नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. उद्या आहे कामदा एकादशी. कामदा एकादशीला आपल्याला काही उपाय करायचे आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यंदा एकादशी ही कामदा एकादशी ही आठ एप्रिलला आलेली आहे. एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये प्रभावी असं व्रत मानले गेलं आहे. कामदा एकादशीमध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास मानला जातो. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने, ह्या व्रताचे नियम पाळल्याने मनुष्य सर्व पाप आणि दुःखातून दूर होतो. या व्रताचे काही नियम आहे ज्याचे पालन केल्याने तुम्हाला शुभफळी मिळू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीहरींची, विष्णूंची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजता सुरू होते. पण त्याच दिवशी या शुक्ल पक्षातील एकादशीची तिथी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी संपते. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीनुसार आपल्याला कामदा एकादशी आठ एप्रिलला साजरी करायची आहे. या दिवशी त्याचे व्रत आणि भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, उपवास करण्याचे व्रत घ्या. तुळशी, फळे, फुले, धूप, दिवा ओवाळून प्रसाद अर्पण करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा. या दिवशी काहीही न खाता फक्त फळ घेऊन उपवास करू शकतात. या दिवशी भगवान हरीच्या भक्तीत मग्न होऊन जावे, म्हणजेच भगवद्गीता किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्ही करू शकता. गरजूंना अन्नदान कर करणे, कपडे दान करणे किंवा पैसे दान करणे हेच ह्या व्रताचं मु मुख्य कर्म आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या स्तोत्रांचं आणि कीर्तनांचं जागरण केल्याने विशेष कृपादृष्टी प्राप्त होते असं म्हटलं गेलं आहे. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतरच आपण स्वतः सात्विक अन्न खा. या दिवशी भात, गहू, डाळ, मांसाहार, कांदा, लसूण खायचं नाही. उपवासाच्या काळात मनातील आणि वाणीची शुद्धता असणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं मानलं जातं. आता बघूया ह्या कामदा एकादशीचं करावयाचे काही गोष्टी. कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला अखंड अक्षता घ्यायच्या आहे. होय, अखंड अक्षता घेतल्यानंतर ते एका लाल कपड्यामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे आणि त्याच्यावरून फक्त कुंकू टाकायचं आहे. थोडक्यात काय, त्या अक्षता तुम्हाला लाल करायच्या आहे. पांढऱ्या अक्षता तुम्हाला लाल करून घ्यायच्या आहे. अक्षता लाल करून झाल्यावर भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणांजवळ ठेवावं आणि त्यांना प्रार्थना करावं की माझ्या आयुष्यातील जी काही साडेसाती, दरिद्री, दुःख, त्रास, संकट, जे काही अडचणी आहे त्या तुम्ही सांगाव्यात आणि ते लाल तांदूळ एका लाल कापडामध्ये गुंडाळून किंवा बांधून तसेच भगवान श्रीहरी विष्णूंजवळ ठेवायचे आहे. घरात विष्णूंचा फोटो, मूर्ती असेल तरी चालेल, नाहीतर कुठल्याही तुमचे इष्टदेवता आहे तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. संपूर्ण एकादशीपर्यंत हे तसंच तुम्हाला ठेवायचं. तुम्हाला येणाऱ्या एकादशीला म्हणजेच ही एकादशी जाऊन येणाऱ्या एकादशीला ती पोटली काढायची आणि वाहत्या पाण्यात विसर्जित करायची. असा उपाय तुम्हाला करायचा आहे. काही ठिकाणी त्याच दिवशी विसर्जन करता, काही ठिकाणी मनोकामना पूर्ण झाल्यावर विसर्जन करतात. आता हे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्याजवळ तुम्ही ती पोटली ठेवू शकता, नाहीतर देवघरात ठेवावी. रोज धूप दीप ओवाळावं आणि आपली मनोकामना सांगावीच. नक्कीच तुमच्या मनातील सर्व मनोकामनाची पूर्ती होणारच. आता काही गोष्टी आहेत ज्या आपण बघूया. जर तुम्ही सतत कर्जाच्या ओझ्याने दबलेले असाल तर तुम्हाला पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. व्यवहार वाढीसाठी आणि करिअरला नवी दिशा मिळण्यासाठी पिंपळाचे पान घ्या आणि त्यावर कुंकवाऐवजी हळदीने स्वस्तिक बनवा. ते पान एखाद्या मंदिरात जाऊन वृद्धांशी ठेवून द्या. केळाच्या नैवेद्य दाखवून गरजू व्यक्तींना केळी दान करा. कष्ट करूनही आर्थिक आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर एकादशीचा उपवास करून भगवान विष्णूंची पूजा करा. उपवास शक्य नसेल तर विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले किंवा श्रवण केले तरी हरकत नाही. घरातील सदस्यांमध्ये एखाद्या मुद्द्यावर जर मतभेद असतील तर ह्या दिवशी देवघरातील शंखामध्ये थोडे गंगाजल आणि कलशातले साधे पाणी भरून भगवान विष्णूंना अर्पण करावे. त्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. त्यानंतर हे सगळे पाणी कानाकोपऱ्यात शिंपडून द्यावे. घरातला कलह, क्लेश, वाईट बाधा, संकट कायमचे निघून जातील. घरात कधीही दोष लागणार नाही.
आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान विष्णूंची आराधना करण्याचा हा दिवस मानला जातो आणि एकादशीला हरिदिनी असेही म्हणतात. एकादशी हा विष्णूंच्या साधनेसाठी असली तरीही ती वैष्णव आणि स्मार्त सर सर्वात करतात. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करणं, पारायण करणं महत्त्वाचं मानलं जातं. आता या एकादशीच्या दिवशी रात्री का जागरण करावं? तर बघा, जो एकादशीला रात्री जागरण करून जे फळ मिळते ते हजारो वर्ष तपश्चर्या करूनही मिळत नाही. व्रताच्या संदर्भात कृष्ण म्हणतात त्या त्याप्रमाणे दशमीच्या तिथीला शुद्ध व शुद्ध अन्न एकदाच घ्यावे. या दिवशी आचरण देखील पुण्यपूर्ण असावे. उपवास करणाऱ्याने उपभोग आणि सुखाचा त्याग करून नारायणाच्या प्रतिमा मनात ठेवून त्यांची पूजन करायची असते. तर हे एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो प्रामाणिकपणे एकादशीचं व्रत करतो, भगवान श्रीहरिविष्णूंची पूजा करतो, त्याच्या मनोकामना ते पूर्ण करतातच. तर व्हिडिओ कसा वाटला मंडळी, आवर्जून कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.